जय महाराष्ट्र मित्रांनो. जर समजा तुमचं मतदानाचं कार्ड अजून पण तयार झालेलं नसेल किंवा तुमचं मतदान यादीमध्ये नाव नसेल तर त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं, स्वतःचं मतदानाचं कार्ड कशा पद्धतीने तयार करून घ्यायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर देखील करा. यामुळे असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे वोटर हेल्पलाईन. ज्यावेळी तुम्ही प्ले स्टोअर ओपन करून त्या ठिकाणी सर्च करतात वोटर हेल्पलाईन, त्यावेळी तुमच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन दिसतात. पण मी आता तुम्हाला जे ॲप्लिकेशन दाखवतो आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन इन्स्टॉल असल्याकारणाने मी या ठिकाणी ओपन या बटनवरती क्लिक केल्यानंतर माझ्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन ओपन होईल. तुमच्याजवळ जर समजा ते ॲप्लिकेशन नसेल तर हा जो काही लोगो दिसतो आहे तर ह्या लोगोचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होत असतो. आता ऑलरेडी मी लॉग इन असल्याकारणाने किंवा माझ्या मोबाईलमध्ये ते ॲप्लिकेशन असल्याकारणाने डायरेक्टली अशा पद्धतीचा तुम्हाला इंटरफेस दिसतो. किंवा ज्यावेळेस तुम्ही लॉग इन नसतात, ज्यावेळी तुमच्यासमोर ॲप्लिकेशन हे ओपन झालेलं नसतं, तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं असेल तर त्यावेळेस तुमच्यासमोर थोडासा इंटरफेस या ठिकाणी बदल दिसेल. परंतु अतिशय सोपा माहिती आहे, ते तुम्ही एकदा बघितल्यानंतर तुम्हाला समजू शकतं. आता ज्यावेळी तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करतात, लॉग इन करतात, त्यावेळी लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या माहिती दिसतील. त्याच्यामध्ये तुम्ही मतदानाच्या कार्डसाठी करेक्शन करू शकतात, नवीन मतदानासाठी नोंदणी करू शकतात. आता आपण लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आता आपण नवीन मतदान कार्डसाठी अप्लाय करणार आहोत, म्हणून न्यू वोटर रजिस्ट्रेशनच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी आपण नेक्स्ट बटनवरती क्लिक करू त्यावेळी आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतो. आता जर समजा तुमच्याजवळ voter ID number असेल तर तुम्ही सेकंड नंबर एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जर नसेल तर सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे काही राज्य आहे तर ते राज्य निवडायचं आहे. अतिशय सोपा फॉर्म आहे. राज्य निवडल्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी बघून घ्यायची. आता तुमचं राज्य निवडलं, तुमचा जिल्हा निवडला, जिल्हा निवडल्यानंतर तुमची असेंब्ली म्हणजे जो काही तुमचा मतदारसंघ असेल तर त्या मतदारसंघाचं नाव तुम्ही या ठिकाणी निवडायचं आहे. आता मतदारसंघाचं नाव निवडल्यानंतर आता पुढच्या कॉलममध्ये बघू शकता तुम्ही तुमची जी काही जन्मतारीख आहे तर ती जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्हाला आता एक डॉक्युमेंट प्रूफ म्हणून द्यावं लागेल. जर समजा तुमच्या पॅन कार्डवरती तुमची पूर्ण जन्मतारीख असेल, आधार कार्डवरती असेल, जे काही डॉक्युमेंट तुमच्याजवळ असेल या लिस्टपैकी, तर ते एक डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून घ्यायचं आहे. आता अपलोड करत असताना बऱ्याच वेळा अडचण येते की आपण यावरच्या ज्या ॲरो दिसतो तर त्या ॲरोवरती क्लिक करतो, त्याच्यामुळे आपला फॉर्म पुढं जात नाही. तर त्या ॲरोवरती न क्लिक करता खाली जे अपलोड नाव आहे तर त्या अपलोड नावावरती क्लिक करा. अपलोड नावावरती क्लिक केल्यानंतर हे परमिशनला अलाव करा. अलाव केल्यानंतर जर समजा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये फोटो काढून ठेवलेला असेल तर तो फोटो अपलोड करा, किंवा जर समजा तुमच्या जो प्रत्यक्ष आधार कार्ड असेल तर ते आधार कार्डचा तुम्ही फोटो कॅप्चर देखील करून त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. आता आपण आधार कार्ड अपलोड करून घेतलेले आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर आता पुढं जाऊ आपण. आता पुढे आपला जो काही फोटो आहे तर तो फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. सेम प्रोसेस, अपलोड पिक्चर या नावावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. अपलोड पिक्चर या नावावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फोटो असेल, जर समजा तुम्ही गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवलेला असेल तर तुम्ही गॅलरीमधून तो फोटो अपलोड करू शकतात, किंवा जर समजा तुम्हाला कॅप्चर करायचं असेल तर तो तुम्ही फोटो कॅप्चर देखील करू शकतात. आता तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने तुम्ही स्वतःचं देखील ॲप्लिकेशन करू शकतात, जर समजा तुमच्याजवळ हे ॲप्लिकेशन असेल तर. आणि जर समजा तुमच्या परिवारातील एखाद्या व्यक्तीचं ॲप्लिकेशन करायचं असेल मतदानाच्या कार्डसाठी, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जरी ॲप्लिकेशन असलं तरी त्याचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकतात. आता फोटो अपलोड केल्यानंतर तुम्ही जेंडर निवडायचं आहे. जेंडर निवडल्यानंतर म्हणजे मेल फिमेल जे काही असेल ते, त्याच्यानंतर संपूर्ण नाव टाकायचं आहे. परत एकदा इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, ते ॲटो मराठीमध्ये येत असतं. जर मराठीमध्ये नाव चुकलेलं असेल तर ते करेक्शन करून व्यवस्थित मराठीमध्ये ते नाव टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी नाव टाकू. नाव टाकल्यानंतर ते नाव मराठीमध्ये ॲटोमॅटिक त्या ठिकाणी पुढच्या कॉलममध्ये आलेलं असेल. जर नाव आलं नाही तर आपण ते मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण व्हिडिओ एकदा तुम्ही बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आरामात घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने मतदानाच्या कार्डसाठी ॲप्लिकेशन करू शकतात, किंवा मतदानाच्या कार्डमध्ये काही करेक्शन असेल तर ते करेक्शन या ठिकाणी करून घेऊ शकतात. आता नाव टाकल्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी ॲटो आलेलं असेल, आलं नसेल तर तुम्ही टाईप करून घ्यायचं आहे. नंतर सरनेम टाकायचं आहे, म्हणजे जे काही तुमचं आडनाव असेल तर ते आडनाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. परत ते सेम मराठीमध्ये देखील टाकून घ्यायचं आहे. ॲटो येतं, जर समजा तुम्हाला टाकायचं चुकीचं वाटत असेल तर तुम्ही टाईप करून टाकू शकतात. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर समोर जो काही चेकबॉक्स दिसतो त्याच्यावरती तो चेकबॉक्स तसाच सोडायचा आहे. अशी ग्रीन टिक यायला पाहिजे, आपला आधार कार्ड व्हेरीफाय व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, जो काही ॲप्लिकंट असेल, आपण स्वतःचा तयार करत असू तर आपला स्वतःचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर ऑफ रिलेटिव्ह, तुमच्या जे काही नातेवाईकाचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा असेल, म्हणजे वडिलांचा किंवा भावाचा किंवा अदर कोणाचा, तर तो मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्यायचा आहे. ईमेल IDचा ऑप्शन ऑप्शनल आहे, तो तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात, अन्यथा ते कॉलम सोडून देऊ शकतात. पण शक्यतो करून तुम्ही तुमच्याजवळ मेल ID असेल तर मेल ID टाकून घ्यायचा आहे स्वतःचा आणि रिलेटिव्हचा. आता रिलेटिव्हचा मेल ID आपल्याजवळ नसतो, त्याच्यामुळे आपण आपलाच मेल ID या ठिकाणी टाकला तरी चालत असतो. सर्वात आधी आपण आपला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. आता मेल ID टाकल्यानंतर फॉर्म एकदा क्लिअर बघून घ्यायचा आहे. फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल तर ती लगेच क्लिअर करून घ्यायची. आता आपण रिलेटिव्हचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर संपूर्ण माहिती आपण बघून घ्यायची. जर काही माहिती चुकीची वाटत असेल तर त्या ठिकाणी ती क्लिअर करून घ्यायची, जेणेकरून आपला फॉर्म एकदा सबमिट झाला, परत सबमिट झाल्यानंतर त्या फॉर्मला क्युरी लागेल, क्युरी लागल्यानंतर परत आपण तो फॉर्म परत सबमिट करायचा. त्यापेक्षा आता आपण जर फॉर्म भरत असणार तर काळजीने अतिशय थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु फॉर्म क्लिअर भरायचा आहे. आणि एकदा फॉर्म भरल्यानंतर साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर तुमचं ॲप्लिकेशन जर क्लिअर असेल तर त्याला ॲप्रुव्हल देत असतात. ॲप्रुव्हल दिल्यानंतर तुम्ही या ठिकाणाहून देखील तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकतात आणि त्याची प्रिंटआउट काढू शकतात, किंवा काही दिवसानंतर ते जे कार्ड असतं मतदानाचं तर ते बाय पोस्ट देखील आपण जो काही पत्ता या ठिकाणी दिलेला असेल त्या पत्त्यावरती येत असतं. आता पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर जर समजा तुम्हाला काही अपंगत्व असेल तर त्या अपंगत्व असेल तर जे काही पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायापैकी कुठल्याही एका पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि जर समजा अपंगत्व नसेल तर तो कॉलम तुम्ही सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. फक्त 5 स्टेपमध्ये तुमचा संपूर्ण फॉर्म या ठिकाणी क्लिअर भरला जातो. आपला फोटो अपलोड करायचा राहिलेला होता म्हणून आपण सर्वात आधी फोटो अपलोड करून घेऊ. आता फोटो अपलोड झालेला आहे आपला. फोटो अपलोड झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी भरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर नेम ऑफ रिलेटिव्ह, तुमच्या वडिलांचं नाव टाकून द्यायचं आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर ते सेम मराठीमध्ये या ठिकाणी येत असतं, किंवा तुम्ही तो कॉलम सोडून देखील देऊ शकतात, पण शक्यतो करून नाव टाकून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जी काही माहिती असेल अवेलेबल, जर समजा ते कॉलम ऑप्शनल जरी असतील तरी त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण माहिती फिलअप करायची, जेणेकरून पुढं गेल्यानंतर आपल्याला कोणत्याही स्वरूपाची अडचण येत नसते. आता तुमचे जे काही रिलेटिव्ह म्हणजे तुमच्या वडिलांचं तुम्ही नाव टाकलं, त्याच्यानंतर त्यांचं जे काही सरनेम, जे काही आडनाव असेल ते आडनाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर परत पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर संपूर्ण पत्ता एकदा टाकून घ्यायचा आहे. पत्ता हा काळजीपूर्वक टाका, जेणेकरून तुम्हाला जे काही मतदानाचं कार्ड तयार होऊन येईल तर ते मतदानाचं कार्ड बाय पोस्ट तुम्हाला त्या पत्त्यावरती येत असतं. त्याच्यामुळे पत्ता टाकताना काळजीपूर्वक पत्ता टाकायचा आहे. पत्ता देखील टाकत असताना इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, ते ॲटो मराठीमध्ये ते येत असतं. जर समजा मराठीमध्ये आलं नाही तर तुम्ही ते टाईप करून घ्यायचं आहे आणि मराठीमध्ये ते नाव टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण पत्ता क्लिअर टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही अतिशय सहजरित्या हा मतदानाच्या कार्डसाठी ॲप्लिकेशन करू शकतात, किंवा तुमच्या मतदानाच्या कार्डमध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही दुरुस्तीसाठी देखील या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्यापेक्षा करेक्शन, voter ID करेक्शनचा जे काही ऑप्शन आहे तर त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही करेक्शनचा फॉर्म भरू शकतात.
आता आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती भरून घेऊ. गावाचं नाव टाकलं, त्याच्यानंतर पोस्ट ऑफिस, जर समजा तुमच्या गावाव्यतिरिक्त दुसरं पोस्ट ऑफिस असेल तर त्या पोस्ट ऑफिसचं नाव टाकायचं आहे. आणि जर समजा तुमच्या गावातच पोस्ट ऑफिस असेल तर तुम्ही तुमच्या गावाचंच नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर पिनकोड नंबर टाकून घ्यायचा आहे. पिनकोड नंबर टाकल्यानंतर जे काही तुमचा तहसील असेल, जो काही तालुका असेल तर त्या तालुक्याचं नाव तुम्ही टाकून घ्यायचं आहे. पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर संपूर्ण माहिती आपण स्टेप बाय स्टेप फॉलो बघून घ्या आणि एकदा बघितल्यानंतर आरामात हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता ॲड्रेस प्रूफ म्हणून आपण परत आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. तुम्ही तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. या ठिकाणी देखील सेम ॲरोवरती न क्लिक करता तुम्ही अपलोड जे नाव आहे त्या त्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आता आपला संपूर्ण फॉर्म या ठिकाणी क्लिअर भरला गेलेला आहे, हे बघू शकतात तुम्ही. आता या ठिकाणी आल्यानंतर शेवटच्या स्टेपमध्ये तुमचं राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर तुमच्या गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट डेट करायची, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार असणार ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर तुमच्या गावाचं नाव त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मोबाईलमध्ये असल्याकारणाने तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा ब्लर होत असेल किंवा काही गोष्टी मी या ठिकाणी हाईड केलेल्या असल्याने तुम्हाला त्या ठिकाणी दिसत नसतील, परंतु तुम्हाला एकदा मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन ओपन केलं आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही जर पूर्ण स्टेप फॉलो केल्या तर तुम्हाला एक एक स्टेप मी जी काही माहिती सांगितली तर त्या स्टेपनुसार तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि तुमच्या मतदानाच्या कार्डसाठी ॲप्लिकेशन करू शकतात. आता फॉर्मची आपली शेवटची स्टेप आहे, बघू शकता तुम्ही. आता संपूर्ण माहिती भरल्यानंतर प्लेसच्या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. गावाचं नाव टाकल्यानंतर आता डन या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही डन या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होतो. म्हणजे आपण जी काही माहिती भरली ती संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसते. जर माहिती क्लिअर असेल तर कन्फर्म बटनवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक रेफरन्स नंबर जनरेट होतो. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, जेणेकरून भविष्यात आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस चेक करण्यासाठी याची मदत होत असते. आता काही दिवसानंतर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.